शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या पाहू शकता आपला हा गव्हाचं त्यामध्ये शेत आहे. मागच्या वेळेस देखील आपण व्हिडिओ केला होता की गव्हाला खत व्यवस्थापन कोणता करायचा. आता गहू पिकाला आपला एक महिना पूर्ण झालेला आहे आणि शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये आपण मैको कंपनीचा जो मुकुट आहे हा त्यामध्ये वाण केलेला आहे आणि पाहू शकता अतिशय छान त्यामध्ये गहू आलेला आहे. आत्तापर्यंत एकही त्यामध्ये फवारणी वगैरे घेतलेली नाही, तणनाशक मारून झालेला आहे. तणनाशक मारून आता आपण पाणी दिलेलं आहे आणि आता वापसा स्थिती आलेली आहे. तर आता आपल्याला गहू पिकाला पहिली फवारणी करायची आहे. तर वैयक्तिक मी पहिली फवारणी नेमकी कोणती घेणार आहे, फुटव्यासाठी असेल, त्याच्यामध्ये जे काही येणारे सुरुवातीच्या स्टेजमध्ये रोग वगैरे येत असतात याच्याबद्दलची आज आपण सविस्तर त्यामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. गहू उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला नक्की त्यामध्ये सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, याला आपण एक सुरुवातीला ज्यावेळेस पाणी द्यायचं होतं, पाणी देण्याआधी एक खत व्यवस्थापन त्यामध्ये केलेलं आहे. याच्यामध्ये आपण वापरत असताना जो फॉर्म्युला मी तुम्हाला सांगितलं होता तो म्हणजे की अमोनियम सल्फेट आणि झिंक सल्फेट याचा त्यामध्ये आपण वापर केलेला आहे मागच्या 10 ते 12 दिवसाआधी. आणि पाहू शकता अतिशय चांगल्या प्रकारे एकदम काळोखी आलेला आहे. मध्यंतरी गहू थोडासा पिवळा पडला होता, पण तुम्ही पाहू शकता एकदम हिरवागार झालेला आहे. एखादा मी तुम्हाला झाड या ठिकाणी उपटून दाखवतो, पाहू शकता. हे पहा शेतकरी मित्रांनो, एकच गहू आहे, एकच त्यामध्ये दाणा आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये फुटवा झालेला आहे. काही करण्याची त्यामध्ये गरज नाही, फक्त खत व्यवस्थापनामुळे हा एवढ्या प्रमाणामध्ये फुटवा झालेला आहे. पाहू शकता तर भरपूर प्रमाणामध्ये फुटवे आहे. आपण फुटवे देखील मी तुम्हाला मोजून दाखवतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, म्हणजे हे एकच झाड आहे, 12 फुटवे आहे. आपण 10 जरी फुटवे पकडले तरी भरपूर होईल. आता शेतकरी मित्रांनो, खास करून फुटव्यासाठी पहिली फवारणी नेमकी कोणती करायची आहे, तर आता शेतकरी मित्रांनो पहिल्या फवारणीमध्ये आपण वापरत असताना माझ्याकडे सध्या नॅनो DAP त्यामध्ये शिल्लक आहे. आपण याचाच वापर त्यामध्ये पहिल्या फवारणीमध्ये करणार आहोत गहू पिकाला, जेणेकरून जास्त प्रमाणामध्ये फॉस्फरस जर भेटलेलं असेल तर गव्हाच्या ज्या काही निघणाऱ्या ओंब्या वगैरे आहे ह्या ओंब्या देखील अतिशय चांगल्या निघायला फायदा होत असतो. म्हणूनच आपण नॅनो DAPचा यामध्ये लिक्विड स्वरूपाचं जे काही DAP असणार आहे याचा त्यामध्ये वापर करणार आहोत. परिणामी जे बाकीचे खत येत असतात आपण जे खालून टाकत असतो हे परिणामी लवकर पिकाला उपलब्ध होत नाही, कारण अनेक वेळेस आपल्या जमिनीचा pH level देखील त्यामध्ये वाढलेली असते आणि pH level जास्त असेल तर खतं त्यामध्ये अपटेक होत नाही. पण तेच जर फवारणीमधून दिलेली असेल खतं तर त्याचा जास्त फायदा होत असतो. म्हणून आपण नॅनो DAP याचा ह्या पहिल्या फवारणीमध्ये वापर करणार आहोत. नॅनो DAP वापरत असताना जे काही शेतकरी मित्रांनो 15 लिटरचा पंप असणार आहे त्याच्यासाठी आपल्याला हे 50 ml वापरायचं आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला फुटव्यासाठी खास करून जे वरद कंपनीचं चॅलेंजर येतं याचा त्यामध्ये वापर करायचा आहे. यापूर्वी देखील मी हे चॅलेंजर त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना वापरण्यासाठी सजेस्ट केलं होतं. अतिशय सुंदर रिझल्ट याचे त्यामध्ये पाहायला मिळत असा. गहू पिकाचा जर शेतकरी मित्रांनो जर फुटवा करायचा असेल तर प्रामुख्याने ऑक्झिन आणि सायटोकायनिन हे दोन हार्मोन्स जास्तीत जास्त पिकामध्ये डेव्हलप होणं, तयार होणं त्यामध्ये गरजेचं असतं. हे हार्मोन जर जास्त प्रमाणामध्ये पिकाला मिळालेलं असेल तर ऑटोमॅटिकली फुटवा जास्त वाढला जातो आणि जे चॅलेंजर आहे याच्यामध्ये तेच आपल्याला कंटेंट पाहायला मिळत असतं. याच्यामुळे जास्तीत जास्त गहू पिकाचा फुटव्यांची संख्या वाढवण्याचे मध्ये काम करत असतं. हे आपल्याला शेतकरी मित्रांनो वापरत असताना 15 लिटरच्या पंपसोबत जे नॅनो DAP असणार आहे त्यासोबत आपल्याला हे 7 ml वापरायचं आहे. 5 mlचं प्रमाण आहे, आपण जास्त प्रमाणामध्ये याचा थोडासा वापर त्यामध्ये करणार आहोत.
आता शेतकरी मित्रांनो, सध्याचं जे काही वातावरण आहे तुम्ही मागं पाहू शकता, धुरकटलेलं त्यामध्ये दिसत असेल, ढगाळ वातावरण वगैरे आहे, धुकं वगैरे सकाळचं येत असतं आणि परिणामी शेतकरी मित्रांनो याच्यामुळे गहू पिकावरती जो काही काळा मावा वगैरे आहे हा त्यामध्ये जास्त प्रमाणावरती वाढला जातो. तर त्याच्या नियंत्रणासाठी शेतकरी मित्रांनो जे रोगार येतं तर याचा यामध्ये आपल्याला वापर करायचा आहे ह्या कीटकनाशकाचा. हे वापरत असताना 30 ml वापरायचा आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो नॅनो DAP, challenger आणि रोगार ह्या तिन्हींची एकत्रित करून पहिली फवारणी आपण आता सध्या गहू पिकाला त्यामध्ये करणार आहोत. एक महिन्याचा गहू त्यामध्ये कंप्लीट झालेला आहे, तणनाशक मारून झालेला आहे, आता पाणी दिलेलं आहे आणि वापसा झाल्यावर आता ही पहिली फवारणी आपल्याला शेतकरी मित्रांनो गहू पिकावरती घ्यायचं आहे. याच्यामुळे जास्तीत जास्त नवीन फुटव्यांची संख्या आणि प्रामुख्याने जो काही काळा मावा पडला जातो गहू पिकावरती त्यासाठी आपण रोगार अतिशय स्वस्तामध्ये बजेटमध्ये ही फवारणी असणार आहे आणि अतिशय चांगले रिझल्ट ह्या फवारणीचे पाहायला या ठिकाणी शेतकरी मित्रांनो मिळणार आहे. ज्यावेळेस तुम्हाला रिझल्ट येईल त्यावेळेस पुन्हा एकदा मी तुम्हाला निश्चितच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे कशा प्रकारे रिझल्ट आलेला आहे. जर तुम्हाला हे औषधं मिळाले तर निश्चित त्यांचा त्यामध्ये तुम्ही वापर करू शकता. ही मी वैयक्तिक फवारणी घेत आहे. तुमच्याकडे जर दुसरे औषधं असेल तर त्यांचा जरी वापर केला तरी पण चालेल, असं काही नाही की हेच औषधं वापरले पाहिजे. कोणत्या प्रकारचा स्पॉन्सर व्हिडिओ नाही, मी जे वैयक्तिक वापरणार आहे ते या ठिकाणी तुम्हाला मी सजेस्ट केलेलं आहे. गहू पिकामधल्या इतर जर काही समस्या असेल तर त्या खाली कमेंट करून मला विचारू शकता, जेणेकरून तुम्हाला निश्चित त्यामध्ये कमेंट्सला रिप्लाय देण्याचा मी प्रयत्न करेल. आणि शेतकरी मित्रांनो, गहू उत्पादक शेतकरी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.